Shrikant भाऊ, खरं तर तुमच्या लढतीकडे अवघ्या शहराचं लक्ष लागलेलं होतं. तुम्ही अपक्ष असताना देखील बाजी मारली, मोठ्या फरकाने तुमचा विजय झाला. काय पहिली प्रतिक्रिया, काय विजय?
हा विजय माझे सर्व सहकारी यांनी अतिशय जीवाचं रान करून जे निवडून आणलं, हा विजय त्यांना समर्पित आहे.
श्रीकांत भाऊ, मागच्या काळामध्ये
एक मिनिट, एक मिनिट. ए, थांबा रे, थांबा थांबा.
श्रीकांत भाऊ, मागच्या काळामध्ये तुमच्यावर अनेक आरोप ठेवण्यात आलेले होते, अनेक अनेक घटना घडल्या होत्या, त्याबद्दल काय सांगाल?
ए चैतन्य, थांबा दोन मिनिटं. दादा, इकडे इकडे.
नाही, आरोप अजून न्यायालयात आहे, ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि या जनतेच्या न्यायालयामध्ये मला निर्णय न्याय मिळालेला आहे.
म्हणजे त्या न्यायालयात जरी श्रीकांत भाऊ, खरं तर तुमच्या लढतीकडे अवघ्या शहराचं लक्ष लागलेलं होतं. तुम्ही अपक्ष असताना देखील बाजी मारली, मोठ्या फरकाने तुमचा विजय झाला. काय पहिली प्रतिक्रिया, काय विजय?
हा विजय माझे सर्व सहकारी यांनी अतिशय जीवाचं रान करून जे निवडून आणलं, हा विजय त्यांना समर्पित आहे.
श्रीकांत भाऊ, मागच्या काळामध्ये
एक मिनिट, एक मिनिट. ए, थांबा रे, थांबा थांबा.
श्रीकांत भाऊ, मागच्या काळामध्ये तुमच्यावर अनेक आरोप ठेवण्यात आलेले होते, अनेक अनेक घटना घडल्या होत्या, त्याबद्दल काय सांगाल?
ए चैतन्य, थांबा दोन मिनिटं. दादा, इकडे इकडे.
नाही, आरोप अजून न्यायालयात आहे, ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि या जनतेच्या न्यायालयामध्ये मला निर्णय न्याय मिळालेला आहे.
म्हणजे त्या न्यायालयात जरी